शहागंज परिसरातील Maharashtra हिंदी विद्यालय येथे हिंदी दिवस समारोह हिंदी भाषा पंधरवडा दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात राष्ट्रपती पदक विजेता यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांना आपले अमूल्य मार्गदर्शन केले.
वहाँ पे दिन और अपने यहाँ पे रात होती है, तो रात के 2-3 बजे से उन्होंने ऑनलाइन परीक्षाएं दी थी।
स्वागत होने जा रहा है।
माझं ज्या ठिकाणी माध्यमिक शिक्षण झालेलं आहे त्या ठिकाणी माझा सत्कार होतोय, यापेक्षा आणखीन कुठलाही मोठा औचित्य नाही. अतिशय आनंद होतोय आणि मी इमोशनल झालोय की जिथून मी शिक्षण घेतलेलं आहे तिथं माझा मुळात माझ्या घरी सत्कार होतो आहे. यातून हे समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत ते हेच घेतील की म्हणजे राष्ट्रपती पदकापर्यंत ह्या शाळेतला विद्यार्थी जाऊ शकतो, तर यातून भरपूर काही ते विद्यार्थी घेतील. म्हणून प्रत्येकानं समोर सोसायटी हे ध्येय समोर ठेवलं तर निश्चितपणे कुठलाही प्रश्न उपस्थित होत नाही आणि विकास म्हणजे विकासच घडतो.